हत्यार येऊ नयेत याची दखल तुम्ही घ्यावी आणि लवकरात लवकर बीड जिल्ह्यातलं प्रशासन जागं करावं. जे झोपलेलं आहे, जे गाड्या पाठवण्यामध्येच आज ते व्यस्त आहेत, गाड्या न पाठवता तुम्ही माणसं येऊ द्या, सर्व लोकांना माहिती झालं पाहिजे की तुमचं म्हणजे प्रशासन काय काम करतंय. आज पोलीस लोकांना हे जर पोलीस प्रशासन वीस एकवीस महिने जर ताईला न्याय देण्यासाठी जर पळाला असतं तर खरंच त्यांच्या अख्ख्या महाराष्ट्रानं कौतुकाची थाप टाकली असती आणि आम्ही लाडक्या बहिणींनी येणाऱ्या राखी पौर्णिमेला त्यांच्याबरोबरच रक्षाबंधन केलं असतं. पण बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी रक्षाबंधन करण्याची म्हणजे इच्छाच राहिली नाही पोलीस प्रशासनाबरोबर. कारण मी स्वतः दोन हजार एकवीस पासून दरवर्षी पोलीस प्रशासनाबरोबर मी रक्षाबंधन साजरं करते, पण यावर्षी असं वाटतंय की प्रत्येक गोष्टीला आम्हाला संतोष अण्णाच्या प्रकरणामध्ये सुद्धा आम्हाला अठरा तास आम्ही रस्त्यावर होतो, त्यावेळेस कुठंतरी थोडीशी लिंक लागली, त्याच्यामध्ये पण आम्हाला बारा भानगडी करून ठेवल्या होत्या. कारण आमच्या संतोष अण्णाची अंत्यविधी सुद्धा अर्ध्या रात्री करायची वेळ आली. कशासाठी आली? या पोलीस प्रशासनासाठी आली. आणि त्यावेळेसही त्यांनी आम्हाला दोन दिवस असंच खेळवत बसवलं होतं. तर हे आता ह्या आंदोलनाला तरी किमान खेळ न खेळवता आता तीव्र स्वरूप येण्याच्या अगोदर आपल्या प्रशासनाने याची दखल घ्यावी एवढीच विनंती करते मी. आणि आंदोलन असं थांबणार नाही असं ज्ञानेश्वरी ताई जोपर्यंत म्हणत नाही की आजच्या आंदोलनाचं माझं समाधान झालं तोपर्यंत एकही बांधव किंवा भगिनी इथून हलणार नाही. हा सार्वत्रिक निर्णय ज्ञानेश्वरी ताईचा आहे. प्रशासनाने येऊन डायरेक्टली ज्ञानेश्वरी ताई बरोबरच बोलावं.
आरोपी अटक, आरोपी अटक, ज्ञानेश्वरी ताईला न्याय.